हल्ली मुलींमध्ये कोरियन टाईप ग्लास स्किनची खूप क्रेज वाढली आहे. तर अ, आपण कोरियन glass skin मिळवण्यासाठी काय करू शकतो?
आता ही जी कोरियन glass skin आहे ती ते त्यांचं फूड असतं, ते खाण्यामुळे त्यांची ती स्किन तशी होते. आणि शिवाय तर राईसचं प्रमाण खूप असतं खाण्यातून आणि इंटरनल आणि आउटनर, तर बाहेरून सुद्धा राईस वॉटर, स्किनला राईसचं पाणी लावणं ह्या गोष्टी ते करतात आणि त्यांच्या वातावरणामुळे ती स्किन त्यांची तशी होते. आपल्या इंडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जर आपण तो प्रकार केला तर त्याचा इफेक्ट आपल्याला होणार, पण आपल्याकडे जास्त कष्ट करावे लागणार आहेत. आपल्याला इंटरनल आणि आउटनर दोन्ही कष्ट करावे लागणार आहेत. जर तशी स्किन हवी असेल तर तुमचं पहिलं पाणी भरपूर प्या, तुमचा आहार सुधरा, खाण्यात तूप येऊ दे, स्पायसी नकोय आणि सात्विक आहार जास्त घ्या. हा, त्यात नॉनव्हेज म्हटलं तर फिश खा, बाकी हार्ड नका जास्त खाऊ. हे इंटरनल झालं. भाज्या वगैरे तर आल्याच पाहिजे. आणि बाहेरचं म्हणलं तर तुम्ही राईसचं शिजवलेलं जे पाणी असतं ते स्किनला लावू शकता. त्याने तुमच्या स्किनला ट्रान्सपरंट ग्लो किंवा ती स्किन चकाकणं हा हा इफेक्ट होऊ शकतो. फेसवॉश जर वापरायचा असेल तर सेटाफिल टाईप जे खूप स्ट्रॉंग फेसवॉश असतं ते नका वापरू. जर फेसवॉशच नाही वापरला, साबणही नाही वापरला, तर तुम्ही सरळ बटाटे बटाट्याच्या रसाने जर तुम्ही चेहरा तुमचा क्लीन केला तर तुम्हाला तो ग्लो येऊ शकतो. जो कोरियन स्किनला जो आहे, जो नॅचरली स्किन ट्रान्सफरचा जो ग्लो आहे तो बटाट्याने तुमचा टॅन काढतो, रोजचा टॅन निघतो आणि स्किन चकाकते.